नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत जुनोनी तालुका सांगोला येथील शेतकरी लिंगप्पा हनुमाने यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती. तर यांनी आपला 13 किलोचा शुभारंभ डोस आणि कॅन बायोसिसची तर सर्व उत्पादनं वापरलेली आहेत. तर त्यांचा असा हा सुंदर एक प्लॉट आहे. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांना जो काय अनुभव आला आहे तो त्यांनी त्यांच्या शब्दामध्ये सांगावा. नमस्कार साहेब.
नमस्कार, माझं नाव लिंगप्पा चंद्रकांत होनमाने, गाव जुनोनी. शुभारंभचा डोसही वापरलेला आहे. कॅनबॉयचे सर्व उत्पादन आपण वापरतो. ताबा व्हायट्रमचा स्प्रेही घेतलेला आहे. त्यानं कळीचा स्ट्रोक चांगला निघाला किंवा नेमॅस्टोनचा दर अमावस्यालाही आम्ही सोडत असतो नेमॅस्टोन, मुळीवर गाठी ती होऊ नये म्हणून. ही
तुम्ही जो शुभारंभ डोस वापरला तर तुम्हाला कळी निघायला वगैरे काय अडचण आली का?
हां. हो, कळीला खूप चांगला आहे.
तर चांगला आलं.
हो.
आणि जो स्ट्रोक आहे तो
स्ट्रोक तर एक नंबर, ताबा व्हायट्रमचा ती एक नंबर, स्ट्रोकला एक नंबर येत.
स्ट्रोक चांगला आलेला आहे. आणि जे तुम्ही नेमॅस्टिनचं बोलला तर तुमच्या ह्याच्यामध्ये नेमॅटोडच्या गाठी वगैरे काय आहेत का?
हां. आता ते वापरले पण काही नाही.
काही नाही.
हां.
तर तुम्ही एकंदरीत समाधानी आहात?
हो, समाधान.
तर शेतकरी बांधवांनो, असं आहे की शुभारंभ डोस आणि त्याच्याबरोबर आपली इतर सर्व उत्पादने वापरलेले शेतकरी आहेत. आपण समोर बघू शकता त्यांचा हा प्लॉट बघा, एका झाडाला 150+ गाठी बनलेल्या आहेत. सेटिंग अतिशय चांगली झालेली आहे आणि कुठल्याही प्रकारचा स्पॉट नाही, काय नाही. पानांची संख्या बघा, पानाची कॅनोपी वगैरे सगळं एकदम व्यवस्थित आहे. झाडा आपलं फळाचा स्ट्रोक पण बघा, आता स्ट्रोक चांगला असेल तर त्याचे फुगवण पण चांगली होते. तर सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की जर आपल्याला बागेची सुरुवात करायची असेल खास, तर आपण वापरूया शुभारंभ डोस झकास. धन्यवाद.